Chhatrapati Sambhajinagarच्या शिक्षण खात्यानं विद्यार्थ्यांची अक्षरशः चेष्टा चालवली आहे. शाळांमध्ये वाटप केलेला गणवेश ढगळ आहे. काहींचे खिसे भलतीकडेच शिवण्यात आलेत. हा गणवेश पाहिल्यावर तो शिवलाय की चिंध्या जोडल्यात असा प्रश्न उपस्थित झालाय. निम्म शैक्षणिक वर्ष संपलं तरी गणवेश मिळाले नसल्याचं चित्र आहे आणि त्यातही गणवेशाची अवस्था पाहिली तर संताप व्यक्त करण्यात येतोय. गणवेश तयार करताना विद्यार्थ्यांची मापं घेतली नव्हती अशी प्रतिक्रिया एका मुख्याध्यापकांनीच दिल्यानं आता विभागाच्या कार्यक्षमतेवरच सवाल उपस्थित केला जातोय.
हा ड्रेस खूप मोठा मोठा पण आहे आणि इथे फाटलेला पण आहे. आम्हाला या या वर्षी ड्रेस आवडलेला नाही. हे बघा, इथे पण इथे पण शिलाई चांगली नाहीये. तर आम्ही पाचवीत असून मला पॅन्ट फुल दिलेली नाहीये.
शासनाची योजना आहे, आम्हा शिक्षकांना तर विद्यार्थ्यांना देणे आहे, आम्हाला ती योजना राबवणे आहे, परंतु ही जी सत्य परिस्थिती आहे ही आपणासमोर मांडत आहे आणि ओढण्यासुद्धा मुलींना मिळाल्या नाहीत. तर ह्या ज्या बाबी आहेत या आम्ही संघटनात्मक स्तरावर सुद्धा शिक्षक भारतीचा राज्य संपर्क प्रमुख म्हणून मी शासनाला विनंती करेल की ही योजना पूर्वीप्रमाणेच शालेय व्यवस्थापन समितीमार्फत आपण राबवावी.